मग
आम्हाला काहीच कशाचीच मदत नको तुमची, काहीच नको, शासनाचं काहीच नको आम्हाला.
फक्त भाव द्या आमचा.
हा भाव बाई.
तर मंडळी, ही परिस्थिती आहे. शासनाकडनं हे शेतकरी वर्ग मदतीची कुठलीच अपेक्षा करत नाहीयेत. त्यांना त्यांच्या शेतमालाला योग्य आणि चांगला असा हमीभाव अपेक्षित आहे. शासनाची आम्हाला तुटपुंजी मदत नको. तुमचे पांढरे कागद, लाल फितीतले पांढरे कागद आमच्या तोंडावर पुसू नका. आमच्या शेतमालाला भाव द्या, आमचा शेतमाल योग्य किमतीत विकत घ्या. आम्हाला तुमच्या एक नव्या रुपयाच्या आर्थिक मदतीची गरज नाही, असं या शेतकरी मंडळींचं म्हणणं आहे आणि ते अगदी रास्त आहे. शेतीच्या मालाला जर का भाव मिळाला तर तो माल योग्य किमतीमध्ये विकता येईल आणि तो माल योग्य किमतीत जर विकला तर शेतकरी समाधानी होईल. आता ही गाडी चालली आहे, आपण बघतो आहोत, या गाडीमध्ये महिला बसलेल्या आहेत. जीव घेणं हा प्रवास आहे, ही नैसर्गिक आपत्ती आहे आणि या नैसर्गिक आपत्तीला शेतकरी ज्याच्या आयुष्यात केवळ संकटच पुजलेली आहे, त्याच्या पाचीला संकट पुजलेली आहे, असा शेतकरी प्रत्येक संकटावर मात करत आपले आयुष्य जगतोय आणि हे जगत असताना आसमानी संकट त्याच्यावरती ओढवतोय आणि सरकार लाल फितीतल्या कागदातनं पांढरे कागद तुमच्या तोंडाला पुसतंय. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. योग्य मालाला भाव मिळाला पाहिजे. आज जगात प्रत्येक ठिकाणी भाव ठरवणाऱ्या कंपन्या अस्तित्वात आल्यात, मात्र ही कंपनी आणि हिचा भाव हा शेतकरी वर्ग ठरवू शकत नाहीये. विदारक परिस्थिती आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.